अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि खिल्लारी कुटुंबाचं एस टीचं जा प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र रद्द करावं या प्रमुख मागणीसाठी अमर आमरण उपोषणा बसलाले बसलेले आमचे मित्र, पत्रकार, संपादक चंद्रकांत हजारीजी आणि अनिल गोयकर यांना पाठिंबा देण्यासाठी, समर्थन व्यक्त करण्यासाठी मी प्राध्यापक देवेंद्र मदने आणि अर्जुन सलगर, सुजित कोकरे वगैरे असे आठ दहा जण आम्ही भेटायला आलो. एका क्षणामध्ये आम्ही रात्री मी अर्जुन सलगरला फोन केला की आपण उद्या सकाळी भेटायला जाऊया, कारण मी काल जे रस्ता रोको आंदोलन झालं हे आंदोलन मी यूट्यूबवर पाहिलं आणि आमचे गणेश दादांना मी फोन केला, गणेश दादा आपण जरा गंभीर दखल घ्या, आपल्या सरकारला सांगा या आंदोलनाकडे तातडीनं लक्ष द्यावं. एकतर आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याबद्दल मी सोलापूर धनगर समाजाच्या वतीनं सरकारचं निषेध व्यक्त करतो आणि सरकारला सांगू इच्छितो की सरकारने या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांची चर्चेला तरी सुरुवात करावी, कारण चर्चा करणं, संवाद न साधणं हे लोकशाहीच्या मध्ये दुर्भाग्य आहे की लोकशाहीमध्ये तर दिसत बसत नाहीये. कुठलंही आंदोलन असेल, कुठली मागणी असेल, त्याची सुसंवादातून मार्ग निघतो आणि हा मार्ग निघावा यासाठी सरकारने गंभीर दखल घ्यावी. पण गेल्या दहा बारा दिवसापूर्वीच प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी देखील ओबीसी आरक्षण बचाव यासाठी आमरण उपोषण केलं होतं. लक्ष्मण हाकेची अशी इच्छा होती की सरकार ज्याप्रमाणे आंतरसरावटीच्या आंदोलनाला किंवा आमरण उपोषणाला गांभीर्याने लक्षात घेतलं आणि सरकारने पायघड्या टाकल्या आणि इतर त्याच काळामध्ये आमच्या धनगर समाजाची याच मागण्यांसाठी आंदोलनं चालू होती, या आंदोलनाकडे त्याही काळामध्ये सरकारने दुर्लक्ष केलं, जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. मग ते गणेश केसकर असतील, इकडं बाळासाहेब दोडतले असतील, रुपनर बंडगर साहेब असतील, या सगळ्यांचं त्याच हीच परिस्थिती दुर्लक्ष केलं दिसून आलेलं आहे. त्या काळात प्राध्यापक राम शिंदे यांनी लक्ष घालून निदान एक बैठक तर घेतली होती घेतली परंतु त्या बैठकीतून एक मार्ग काढला की ज्या राज्याने म्हणजे बिहार असेल, उत्तराखंड असेल, या राज्याने कशी अंमलबजावणी केली हे पाहण्यासाठी एक समिती नेमली. डॉक्टर सुधाकर शिंदे या समितीचे सदस्य हो अध्यक्ष होते. त्यांनी एक दोन राज्याचा म्हणजे तेलंगणाचा वगैरे दौरा केला, दोन राज्याचा दौरा केला आणि लोकसभेच्या निवडणुका लागल्याच्या नावाखाली तो दौरा परत तिथं काम बंद केलं. आता परत दौरे सुरू केले. आता दौरा सुरू करणं म्हणजे काय तर एक एक महिना दौऱ्यात मला वाटतं एकतीस जुलै काय तर त्यांनी मुदत दिलेली आहे, एकतीस जुलैपर्यंत आम्हाला अहवाल द्या म्हणून. मग एकतीस जुलैला अहवाल दिला की ऑगस्ट महिना जातो सगळा अभ्यास करायला, हे करायला, आणि एक सप्टेंबर एक सप्टेंबरला आचारसंहिता लागतो. असं आपलं म्हणजे एकूण जे सरकारचं धोरण आहे हे धोरण लांबवण्याचं धोरण आपल्याला स्पष्ट नाकारायचंही नाही आणि स्पष्ट करायचं नाही अशा अवस्थेमध्ये सरकार चाललेलं आहे. म्हणजे कुणालाही दुखवायला नको की सरकारचं जे धोरण आहे ह्या धोरणाचा फटका राज्यामध्ये झालेल्या लोकसभेमध्ये बसलेला आहे. सरकार अजूनही शहाणं होत नाही की धनगर समाजामुळे महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. आपल्या धनगर समाजाची जे बहुल गाव बहुल संख्या असलेली मतदारसंघ आहेत विधानसभेचे, या मतदारसंघामध्ये महायुती फार पिछाडीवर होती हे स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. मी परवा अमोल पांढरेशी चर्चा केली, म्हणालो कुठल्याही मीडियाने असं सांगितलं नाही, माध्यमानं, जे इलेक्ट्रॉनिक्स माध्यम असेल, युट्यूब चॅनल चालवणारे असतील, यांनी सांगितलं नाही की धनगर समाजाचा फटका बसला, असं कोणीही अधोरेखित न केल्यामुळं आपण राजकारणातून बाहेर फेकलो जातो आहोत असं आपल्याला दिसून येतं. कारण फक्त एकच मराठा आणि मुस्लिम, मराठा समाजाने दणका दिला दणका दिला, हे जे धोपटणं चालू झालेलं आहे राजकारणामध्ये, अननेसेसरी महत्व वाढवणं हे आपल्याला दिसून आलेलं आहे. पण आपण हे महायुतीला फटका देण्यामध्ये धनगर समाजाचा देखील तेवढा सिंहाचा वाटा आहे. आपल्या समाजाचं असं झालंय, पाच वर्षांनी ह्याला दणका द्यायचा, ह्याला हिसका दाखवायचा आणि पुढच्या पाच वर्षांनी त्याला हिसका दाखवायचा. धनगर समाज फक्त हिसक्या दाखवत बसलेला आहे आणि राजकारणामध्ये धनगर समाजाचा हाती भोपळा मिळायला लागलेला आहे.
कारण विधानसभेमध्ये आपलं प्रतिनिधित्व फार नगण्य आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक जागा म्हणजे आपलं पर्सेंटेज काढा शंभराचं किती निघतंय, तीन टक्के निघते, पॉईंट तीन टक्के. ही आपली परिस्थिती आहे. आपल्या लोकांचं, आपल्या समाजाचं, आपल्याला काय, आपल्या समाजाच्या प्रत्येक नेत्याला वाटतं चला आपण विधान परिषदेमध्ये जाऊ आणि विधान परिषदेत जाऊ किंवा राज्यसभेत जाऊ, याच्यावर आपण सगळे आशावादी राहिलेलो आहोत. पण आता ही वेळ नाहीये. आंदोलन करणं हे ही जी मागणी चंद्रकांत हजारे सरांची आणि गोयकर सरांची जी मागणी आहे ही मागणी अतिशय रास्त आहे. या मागणीमुळं धनगर समाजाचा विकासाला चालना मिळणार आहे. कदाचित दोन तीन खासदार होतील, दहा पंधरा आमदार होतील, हे सगळ्यांना माहित आहे. मला परवा देखील आपण बघितलं की पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न विचारला होता, तुम्ही हाकेंच्या भेटीत स्थळी जाता का? तर शरद पवारांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. म्हणजे नकार देण्याचं कारण हेच आहे की त्यांच्या मागे जो मराठा समाज आहे हा मराठा समाज आपल्यापासून दुरावू नये याची दक्षता शरद पवारांनी घेतल्याच आपल्याला दिसून येतं. कारण धनगर समाज आपल्या मागे येणार आहे हे शरद पवारांना शंभर टक्के खात्री आहे. त्या खात्रीमुळे तरी भेटीचा नकार नाकारत आहे. पण आपण लक्षात ठेवले पाहिजे की हजारेंचं उपोषण आहे, गोयकरचं उपोषण आहे, या उपोषणाचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, धनगर समाजाला त्याचं श्रेय मिळालं पाहिजे. धनगर समाजाला सवलती मिळत असताना, त्यांच्या मागण्या पूर्ण होत असताना हजारे साहेबांना, गोयकर साहेबांना बी तेवढं श्रेय प्राप्त मिळालं पाहिजे. त्यांच्यामुळे आमच्या समाजाला फायदा झालेला आहे हे धनगर समाजाला वाटलं पाहिजे. जसा सगळा मराठा समाज जरांगे पाटलाच्या मागे उभा राहतोय, जरांगे पाटलामुळे आपल्याला काहीतरी मिळेल असं वाटतंय, परंतु त्याने देखील फार मोठी चूक केली. प्रस्थापित मराठाच्या विरुद्ध म्हणत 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 सगळ्या प्रस्थापितांना त्याने निवडून आणलं, म्हणजे आपल्याला वेड्यात, म्हणजे ओबीसी समाजाला वेड्यात काढलं आणि त्यांचीच लोक तेच प्रस्थापित, दुसरे नवीन कोण कुठल्याही पत्रकारांनी सांगावं की ह्या अठ्ठेचाळीस मध्ये नवीन कोणता खासदार झालेला आहे, म्हणजे गरीब घराण्यातला खासदार झालेला आहे, ज्याच्याकडे काही नाही असा खासदार झालेला आहे, असं आपल्याला कुठेही दिसत नाही. या उपोषणाला पाठिंबा देत असतानाच अर्जुन सलगरच्या नेतृत्वाखाली आम्ही सोलापूर शहरामध्ये आंदोलन नक्की करू आणि तुमच्या आंदोलनाला एक प्रकारची धार प्राप्त हो असा आम्ही तिथं प्रयत्न करू. थोडं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय मल्हार.
अजून कोण बोलणार आहे?
नाही नाही बोला. इथे इथे नसते प्रोटोकॉल.
काय
मी अगोदर बोललो ते असं काय
काय नसतं.
आज लातूर या शहरामध्ये आमचे समाजबांधव अनिल गोयकर.